देव दगडात शोधण्यापेक्षा माणसात शोधा, असे सांगणारे संत गाडगे महाराज व त्यांची कर्मभूमी नागरवाडी येथे त्यांच्या वचनाचे कटोकट पालन करणारे समाजसेवक व विद्यार्थी यांना माझा नमन. चांदूर बाजार अमरावतीजवळ असणाऱ्या नागरवाडी येथे संत गाडगे महाराज यांची कर्मभूमी आहे. आज स्वस्तिक मंडल अमरावतीद्वारा आयोजित सहलीमध्ये जाण्याचा योग आला. तिथे गेल्याबरोबर मन प्रसन्न झाले. सतत 3 तास तेथील विद्यार्थ्यांनी लेझीम, गरबा, घुमर, फुलांची होळी, गीत, संगीत, कुमकुम तिलकच्या माध्यमातून आमचे स्वागत केले. मन अगदी भारावून गेले, कारण आजपर्यंत इतकी जय्यत तयारी स्वागताची कुणीही आमच्यासाठी केली नव्हती. संत गाडगेबाबांच्या प्रत्येक वचनाचे पालन करताना मग स्वच्छता असो, शिस्त असो, सगळेच गुण तेथील विद्यार्थ्यांमध्ये आढळले. तिथे गेल्यावर रम्य वातावरणामध्ये स्वर्गाची अनुभूती आम्हाला आली. मनातील आदर विद्यार्थ्यांमध्ये व विद्यार्थ्यांच्या वर्तनामध्ये झळकला. त्यांना घडवणाऱ्या शिक्षकांना शतशः नमन व तिथे सेवा देणारे समाजसेवक यांनाही नमन. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, मिठे रससे भरोडी राधा राणी लागे या झोपडीत माझ्या, अशा भजनांच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव आमच्यावर करण्यात आला. एकदा नक्कीच सर्वांनी नागरवाडी आश्रमाला भेट द्यावी. धन्यवाद.